आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. सुविधा देता येत नसतील तर का घेताय घरपट्टी? त्रस्त नागरिकांच्या वतीने आप छेडणार जनआंदोलन. चुकीचे नियोजन करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी आप राबविणार जोरदार मोहीम. आपले गाव आपली जबाबदारी या भूमिकेतून आम आदमी पार्टीने खोपोलीतील जनतेला सांडपाणी सोय नसल्याने रस्त्यावर येणाऱ्या पाणी प्रश्नावर एकत्र येऊन लढा देण्याचं आवाहन केलं आहे. खोपोली शहरातील अनेक नवीन इमारती झालेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी इमारतीची सांडपाणी जाण्याची व्यवस्था नसल्याने पाणी पुढे जाण्यास वाव नसल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावे लागत आहे. परिणामी आरोग्याचे प्रश्न उद्भवत आहेत. खोपोलीच्या अधिकारी यांनी केलेले दुर्लक्ष यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. आपच्या माध्यमातून या गंभीर बाबींवर आवाज उठवून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी पीडित सोसायटी धारकांना सोबत घेऊन पुढील दिशा ठरविण्यात येणार आहे. पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाण्याचा निचरा तयार होतो. वर्षानुवर्ष दर पावसाळ्यात होणारा त्रास नागरिकांनी का सहन करायचा? बिल्डिंग पूर्ण झाल्यावर परवाना देतेवेळी सांडपाण्याची व्यवस्था न करता डोळेझाक करणाऱ्या अधिकारी वर्गावर सर्व नागरिकांनी एकत्र येऊन का करावी, यासाठी आप लवकरच जनआंदोलन उभारणार आहे. याचसोबत प्रशासनाने दरवर्षी पावसाळ्यात वारंवार अधिक पाण्यामुळे नुकसान होणाऱ्या ठिकाणी लक्ष द्यायला हवे, परंतु तसे होताना दिसत नाही. ही दरवर्षीची समस्या लक्षात घेता नागरिकांना आपच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. प्रशासनास या समस्या वेळीच दाखवून त्यातून पावसाळा आधी मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करण्याचा आपचा मानस आहे. सर्व पीडित नागरिक व सोसायटी धारकांनी एकत्रितपणे प्रशासनात जाब विचारून आपल्या समस्या निवारण न झाल्यास आपच्या माध्यमातून जनआंदोलन उभारूया असे आवाहन मिळून आपल्या न्याय हक्कासाठी लढा देऊयात असे आवाहन आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी केले आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सचिन पवार, रायगड.
नमस्कार. तमाम खोपोलीकरांना आम्ही आवाहन करत आहोत. खोपोली नगरपालिका हद्दीत बिल्डिंगचे साम्राज्य आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की अनेक बिल्डिंगचं पाणी, सांडपाणी हे रस्त्यावरती आलेलं आहे. नगरपालिकेने याचे चार्जेस घेऊन कुठल्याही प्रकारची ड्रेनेजची व्यवस्था न केल्याने एकमेकांच्या शेतात पाणी सोडणे अथवा रस्त्यावरती पाणी येणे या घटना आपण सगळीकडे पाहतो आहोत. यामुळे नागरिकांचे आरोग्यही धोक्यामध्ये आले आहे. आम्ही तमाम सोसायटी धारकांना व पीडित नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रशासनाला याचा जाब विचारूया आणि हे काम करण्यासाठी त्यांना भाग पाडूया. आणि जर ते अशा प्रकारचा आपल्याला सुविधा देत नसतील तर आपण त्यांना जकात का द्यावी किंवा आपण त्यांना घरपट्टी का द्यावी? आणि आपण हा लढा जर सगळ्यांनी एकत्र आल्यास कोर्टातही देऊ शकतो. मी तमाम खोपोलीकरांना आवाहन करेल की आपण ज्यांना ज्यांना अशा प्रकारच्या असुविधा वाटत आहेत त्यांनी आपशी संपर्क साधावा. आपण या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.